तीन तीन टीम, तीन तीन ठिकाणी खेळ चाललेला आहे. बघा, मध्ये सायकलवाला आला. <laughs> वा, हात सोडून चालवतोय का? नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. बघा, ही माती अनेक ट्रकमधून इकडे आली. इकडची माती तिकडे, तिकडची माती इकडे. खोदकाम करून माती निघाली की ते जिथं जागा आहे तिथं जाते. म्हणून मी म्हणतो, <clears throat> खेळ चाले रे चाले रे खेळ मातीचा, मेळ चाले हो चाले हा मेळ गतीचा, धावा काढती किती सर्वांना काळजी जितीची, कोणी जिंके रे जिंके रे हारते कोणी, कोणी हारे रे हारे रे जिंकते कोणी. ला ला री हो हो हो. मित्रांनो, जरी यमक जुळला नाही तरी गाण्याचा प्रयत्न करायचा, कारण त्यात तुम्हाला गाणं लिहिण्याचं, गाण्याचं एक गणित मिळतं. म्हणून गात राहा. जीवन हे गाणं आहे असं म्हणतात, गीत आहे. या गीतातच निसर्गाचं संगीत घेतलं म्हणजे गाणं तयार.
तिकडे बघा, तिकडे पोरांचा आरडाओरडा. इकडे हे पोरं खेळत होते. आता आता थोडा ब्रेक झाला मला वाटतं, तिकडे खेळतायत. तर मातीचा खेळ म्हणजे मी सांगतो, मातीतूनच आपला जन्म असतो आणि मातीतच आपल्याला मिसळावं लागतं, या पंच महाभूतात विलीन व्हावं लागतं. ते आपोआप होतं, निसर्ग करतो. हार जीत चालूच असते आणि तेच खरं जीवन आहे. सुख दुःखाशिवाय जीवन नाही. आनंदी मिळतो, दुःख मिळतं, नाराज होतो माणूस, पण खेळ खेळायला पाहिजे. हा निसर्ग आपल्याला जरी खेळवत असला तरी आपण त्याच्या इशाऱ्याने तर चालतोच, पण आपला इशारा सुद्धा दाखवायचा की आपण प्रयत्न करायचे, खूप फुल प्रयत्न, की मनापासून प्रयत्न करायचे की यश हे प्राप्त होणारच. म्हणून मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज 1 डिसेंबर, आज लास्ट महिना या वर्षाचा, म्हणून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी यश प्राप्त करो, सर्व यशस्वी हो, ईश्वरचरणी प्रार्थना. आपण असेच खेळत राहोत आणि जिंकत राहोत. तर BR पाटीलचा आपल्याला जय हिंद, जय भारत, जय निसर्ग.